ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्ञानप्रबोधिनी प्राथमिक शाळा हेर येथे स्नेहसंमेलन साजरे. विना अनुदानित शाळेला सहकार्य करणार मनोहर धोंडे. लातूर जिल्हा उदगीर तालुक्यातील हेर येथील ज्ञानप्रबोधिनी प्राथमिक सेमी इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी 11 फेब्रुवारी रोजी बालचिमुकल्यांनी कलागुणातून प्रकाश टाकत प्रेक्षकांची मने जिंकत मोठ्या उत्साहात साजरे झाले. अशा विना अनुदानित शाळेला सहकार्य करणार असल्याचे यावेळी मनोहर धोंडे यांनी सांगितले.
या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवा संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी केलं, तर अध्यक्ष म्हणून माजी आमदार गोविंद अण्णा केंद्रे हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उदगीर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सिद्धेश्वर मुन्ना पाटील, उपसरपंच तुळशीराम बेंबर्डे, चंदन अण्णा वैजापुरे, सोपानराव ढंगे, रामेश्वर कदम, दिलीप बिरादार, बाळू मिटकरी, बाळू घोगरे, नागेश मिटकरी, लक्ष्मणराव गुराळे, बळवंत घोगरे, भागवत गुरमे, लक्ष्मण गुराळे, पत्रकार विलास कांबळे, धनाजी माटेकर यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बालचिमुकल्यांनी स्नेहसंमेलनात कोळी गीत, मराठी, हिंदी व देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. प्रास्ताविक बाळू मिटकरी यांनी केलं, तर सूत्रसंचालन संचालिका रेणुका कदम यांनी केले. डॉक्टर दिलीप बिरादार यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, उदगीर.